सह्याद्री न्यूज नेटवर्क चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. पुरंदर व पुणे जिल्हा तसेच महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करून सबस्क्राईब करा. राजकीय, कला, क्रीडा, साहित्य, शिक्षण, आरोग्य, सामाजिक, धार्मिक क्षेत्रातील ताज्या बातम्या पहा फक्त आपल्या सह्याद्री न्यूज नेटवर्कमध्ये.
बांधकाम क्षेत्रातील अग्रगण्य नाव व्यंकटेश कन्स्ट्रक्शन.
व्यंकटेश पॅराडाईस अम्युनिटीज. आमची वैशिष्ट्ये:
Children's play area, Ganpati मंदिर, fire fighting system, STP system.
club house, gym, fish pond, solar system, Ganpati मंदिर.
आमचा पत्ता सर्वे नंबर 2, हिस्सा नंबर 2C, 5B/7A/10, Pisoli, Pune 411046.
संतश्रेष्ठ श्री ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखीचं सासवडच्या पुण्यनगरीमध्ये प्रथमतः आम्ही पुरंदर तालुका केमिस्ट असोसिएशनतर्फे सहर्ष सहर्ष असं स्वागत करतो. सालाबादाप्रमाणे आम्ही दरवर्षी येणाऱ्या वारकरी समाजाचा त्यांना लागणारी औषधं आमच्या पुणे जिल्हा संघटनेमार्फत लागणारी औषधं आणून इथं दरवर्षी आम्ही सालाबादाप्रमाणे त्यांना उपयोगी पडणाऱ्या औषधं वाटपाचा कार्यक्रम आम्ही इथं आज करत आहोत. आणि कालच आम्ही आमच्या संघटनेमार्फत येणाऱ्या वारकऱ्यांसाठी फराळी चिवडा व रेनकोट वाटप केलेला आहे. तरी या औषधाचा वारकऱ्यांनी घेऊन त्याचा सदुपयोग करावा व आम्ही हा उपक्रम दरवर्षी सालाबादाप्रमाणे चालू ठेवणार आहोत. या उपक्रमासाठी आम्हाला आमचे मार्गदर्शक अध्यक्ष माननीय आमदार जगन्नाथ आप्पा शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही हा उपक्रम दरवर्षी राबवत आहोत. त्यासाठी लागणारी औषधं आम्हाला संघटनेमार्फत पुरवली जातात. तरी या औषधाचा सर्वांनी घेऊन त्याचा लाभ घ्यावा अशी मी सदिच्छा व्यक्त करतो व येणाऱ्या भाविकांचं पुन्हा एकदा सासवडच्या पुण्यनगरीमध्ये सहर्ष सहर्ष असं स्वागत करतो. धन्यवाद. रामकृष्ण हरी.
पुणे जिल्हा केमिस्ट अँड ड्रगिस्ट असोसिएशनतर्फे सालाबादप्रमाणे यंदाही संतश्रेष्ठ श्री ज्ञानेश्वर माऊली महाराज पालखीनिमित्त मोफत औषधांचे वाटप करण्यात येत आहे. तर त्या कार्यक्रमासाठी आमच्या ड्रग इन्स्पेक्टर मॅडमही उपस्थित आहेत. तसेच फार्मासिस्ट बंधू आणि फार्मासिस्ट भगिनीही मोठ्या संख्येने उपस्थित आहेत. तर हा कार्यक्रम आम्ही आता पुरंदर मेडिकल असोसिएशनतर्फे आयोजित केलेला आहे सासवडमध्ये. तर या कार्यक्रमात आता मॅडम आणि इतर सगळे फार्मासिस्ट लोक आहेत, त्यांच्या सहभागाने वारकऱ्यांना मोफत औषध वाटप करण्यात येणार आहे. आणि येणाऱ्या सर्व भाविकांचे आणि वारकऱ्यांचे मी पुरंदर मेडिकल असोसिएशनतर्फे मनोभावे स्वागत करते. धन्यवाद.
या ठिकाणी पुरंदर मेडिकल केमिस्ट अँड ड्रगिस्ट यांच्या वतीने क्रीम वाटण्यात येत आहे. या गरजूंनी गरज आहे त्यांनी क्रीम घेऊन जायची. पाहिजे माझा पाय दुखतोय, माझा पाय मुरगळला, कंबर हे काय दुखत असेल तर या ठिकाणी पुरंदर मेडिकल असोसिएशनच्या वतीने फ्रीमध्ये क्रीम वाटण्यात येत आहे. त्याला गरज आहे त्यांनी घेऊन जा. आमचे मित्र शकीलभाई बागवान व त्यांचे सर्व सहकारी या ठिकाणी पुरंदर मेडिकल असोसिएशनच्या वतीने जेल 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 पाय मुरगळला, हात दुखतोय, पाय दुखतोय, यासाठी.
व्यसनमुक्ती युवक संघ महाराष्ट्र राज्य या व्यसनमुक्ती केंद्राला आमचे सचिव यांनी भेट दिलेली आहे. त्यांचे मनापासून धन्यवाद. दरवर्षी ते या ठिकाणी भेट देतात आणि एक ना एक मित्राचं व्यसन ते बंद करतात. सगळ्यांची व्यसन बंद व्हावी अशी त्यांची मनापासून इच्छा आहे. आपल्या सर्वांचं व्यसनमुक्ती युवक संघाच्या वतीने मनपूर्वक हार्दिक स्वागत. गुटखा मावा कधी न खावा, वाटतं का तुम्हाला रोग व्हावा. व्यसनमुक्त अभियानामध्ये सामील व्हा. ज्याला काय गुडघा दुखतोय, पाय दुखतोय, कुठे या ठिकाणी औषध वाटप देत आहे.